Snow Music Studio.
Malvan तालुक्यात राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी अटकेत असलेला प्रमुख संशयित आरोपी जयदीप आपटेला न्यायालयीन कोठडी म्हणजेच शिवप्रेमींच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे, अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. पुतळ्याच्या कामातला भ्रष्टाचार लपवण्यासाठीच जयदीप आपटेला सरकारकडून अभय दिलं जात असून सार्वजनिक बांधकाम विभाग, गृह खातं आणि शिंदे फडणवीस सरकार यांच्या संगनमतानं पुतळ्याच्या कामात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातील मुख्य आरोपी जयदीप आपटे याला आज पोलीस कस्टडीतून त्याची न्यायालयीन कस्टडीत मुक्तता झाली. खरं तर गेल्या 9 दिवसापूर्वी जयदीप आपटेला पोलिसांच्या आणि सरकारच्या संगमताने या ठिकाणी अटक झाली होती आणि ही अटक एकमेकांशी संगमत असल्याने ही अटक होती. परंतु गेल्या 9 दिवसामध्ये पोलिसांनी जयदीप आपटेकडून कुठलीही माहिती गोळा करू शकले नाही. हे खरं तर पोलीस खात्याचं अपयश म्हणण्यापेक्षा पोलीस खात्याचं संगमत आहे. खरं तर बांधकाम विभागाच्या भ्रष्टाचारामुळे पुतळा कोसळला आणि त्यानंतर बांधकाम विभागाला गृह खात्याने पाठीशी घातल्याचा आजचा हा प्रकार म्हणजे गृह खात्याने पाठीशी घातल्याचा हा प्रकार आहे. त्याचबरोबर जयदीप आपटेला खरं तर हे टेंडर कोणी दिलं, या टेंडरमध्ये जयदीप आपटेची कोणाशी ओळख होती, जयदीप आपटेला हिचे पैसे कसे मिळाले, त्यांनी पैसे कसे डिस्ट्रीब्यूट केले, ह्याचा कुठलाही तपास पोलिसांनी केला नाही आणि त्यामुळे आमच्यासारख्या शिवप्रेमींनी खरं तर ही छत्रपतीचा अपमान आहे. पुतळा पडल्यानंतर हा एक अपमान झाला आणि दुसरा पोलिसांनी कुठलाही तपास न करता जयदीप आपटेसारख्या आरोपीला पोलिसांनी संगमताने सोडून दिल्यासारखा हा प्रकार आहे. त्यामुळे त्याचा आम्ही तीव्र असा निषेध करतो.